पेठवडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बेकायदेशीर तीनपत्ती जुगार अड्डा, क्लब, ऑनलाईन कॅसिनो, बेकायदेशीर गावठी दारू अड्डे, मटका तात्काळ बंद करावेत, अन्यथा सव्वीस जानेवारी रोजी पोलीस ठाण्यासमोर आत्मदहन करणार असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना शहराध्यक्ष प्रवीण माने आणि युवा सेना हातकणंगले तालुका उपप्रमुख अक्षय माने यांनी निवेदनाद्वारे पेठवडगाव पोलिसांना दिला. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये राजरोसपणे हे बेकायदेशीर व्यवसाय कायदा धाब्यावर बसून सुरू आहेत. यामुळे विद्यार्थी वाममार्गाला लागत आहेत. नशा करणाऱ्या लोकांमुळे महिलांची छेडछाड करण्याचे प्रकार वाढत आहेत. हे धंदे तात्काळ बंद करावेत अशी मागणी करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन पोलीस निरीक्षक विलास भोसले यांना देत असताना हे निवेदन आपण ठाणे अंमलदारांना द्यावे असे सांगून स्वतः निवेदन घेण्यास टाळाटाळ केली. यावेळी धनाजी गोसावी, अमर वडर, वैभव जाधव, प्रणव सानुले, सौरभ मोरे, हार्दिक कांबळे, संदीप माने, अभि जाधव, अविनाश माने कार्यकर्ते उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी टोपहून मिलिंद कुशिरे.